श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शिवाचे उग्र आणि भीषण असे स्वरूप म्हणजेच कालभैरव. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. पुराणाच्या मते, कालिकी पुराणांच्या मते पार्वतीच्या शापाने महाकाळ हा गण भैरवाच्या रूपाने जन्माला आला. त्याचा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वत अष्टमीला भैरव जयंती हे काम्य व्रत केले जाते. गळ्यात नरमुंड माळा, हातात नरमुंड, अंगावर हाता हत्तीचे कातडे, सापाचे दागिने चार, आठ, बारा अधिक हातातून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी, पाच चेहरे इत्यादी रूपातील भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतो. दांडगाई करणाऱ्या माणसाला टोळ भैरव म्हणतात. याचे कारण भैरवाची उग्रता आहे. तर kalbhairav jaynti यंदा दोन हजार पंचवीसमध्ये बारा नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. अष्टभैरवापैकी कालभैरवाला काशीचा कोतवाल म्हटले जाते. त्याला पापभक्षण, आमर्दक, काळराज इत्यादी नावाने ओळखले जाते. काशीत जाताना प्रथम त्याचे दर्शन घ्यावायचे आणि परतताना त्याच्या नावाचा काळा गंडा बांधायचा अशी प्रथा आहे. उज्जैनजवळील भैरवगड या कोटात त्याचे भव्य मंदिर आहे. कालभैरवाची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील तो पूजनीय आहे. ग्रहांच्या त्रासांपासून मुक्ती होण्यासाठी देखील कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरव जयंतीच्या निमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाली मृत्यूचे भय कमी होते. रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा केल्या तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तर असाच एक प्रभावी उपाय तुम्हाला बुधवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सकाळीच घरामध्ये
फक्त असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे.
यामुळे काय होईल तर घरात चहूबाजूने पैसा येईल, कितीही कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कालभैरव जयंती ही कार्तिक कृष्ण अष्टमी तिथी सुरुवात जी आहे तर ती मंगळवार अकरा नोव्हेंबर रात्री अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. अशा वेळी kalbhairav jaynti ही बुधवार बारा नोव्हेंबर या दिवशी साजरी केली जाणार आहे. तसेच या दिवशी दोन शुभ योग देखील तयार होत आहेत. कालभैरव जयंतीला शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होणार आहेत. शुक्ल योगाची सुरुवात सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि ब्रह्मयोग देखील तेव्हा सुरू होणार आहे. ज्योतिषांच्या मते या काळात तुम्ही कालभैरवाची पूजा करू शकता. पूजेसाठी शुभ जो मुहूर्त आहे तर तो सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. त्यानंतर दुसरा जो मुहूर्त आहे तर तो दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून पाच मिनिटांपर्यंत. त्यानंतर निशित काळात देखील कालभैरवाची पूजा केली जाते. तर निशित काळ हा रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही कालभैरवाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. यावेळी राहुकाळ हा दुपारी बारा वाजून पाच मिनिटांपासून ते एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. स्कंदपुराणानुसार ब्रह्मदेव एका गर्विष्ठ झाले आणि त्यांनी रागाच्या भरात भगवान शिवाचा अपमान केला आणि त्यामुळे त्यांचा राग आला आणि त्यांचे चौथे डोके जळून गेले. त्यानंतर भगवान शिवाने कालभैरवाची निर्मिती केली. शिवाच्या आज्ञेनुसार कालभैरवाने ब्रह्मदेवाचे चौथे मस्तक कापले. त्याच्यावर ब्रह्महत्येचा पापाचा आरोप करण्यात आला होता. या पापांपासून मुक्त होण्यासाठी कालभैरव श्रीनगरी काशीला गेला. तो ब्रह्महत्येच्या पापांपासून मुक्त झाला. त्यानंतर कालभैरव कायमचा काशीतच राहिला. कालभैरव यांना काशीचा कोतवाल देखील म्हटलं जातं. या दिवशी त्यांची पूजा विशेषतः अनेक ठिकाणी केली जाते. त्यांची पूजा केल्यामुळे राहू, केतू, शनी दोष यासारखे सर्व दोष दूर होतात. त्याचबरोबर भैरवाची पूजा केल्यामुळे जीवनातील अडचणी अडथळे देखील दूर होत असतात. तर या दिवशी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे.
तर आपल्याला घरामध्ये असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व वातावरण जे आहे तर ते प्रसन्न होते आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. दिवा लावल्यामुळे दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. कालभैरवनाथांना हा दिवा जर आपण समर्पित केला तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या नक्कीच नष्ट होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा तर आता बघा, कालभैरवनाथांची जी पूजा आहे तर ती निश्चित काळात केली जाते, ती म्हणजे रात्री बारा वाजता.
पण जर तुम्हाला रात्री बारा वाजता हा उपाय करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा दिवा जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या आजूबाजूला जर कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही लावू शकता. पण नाहीच शक्य, तुमच्या आजूबाजूला कुठेही कालभैरवनाथांचं मंदिर नाही आहे तर आपल्या घरामध्ये देखील तुम्ही हा दिवा लावा किंवा महादेवांचं मंदिर असेल तर महादेवांच्या मंदिरामध्ये देखील तुम्ही हा दिवा लावू शकता. हा दिवा लागण्या लावण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, मातीचाच दिवा घ्यायचा आहे, इतर कोणत्याही धातूचा दिवा चालणार नाही. त्याचबरोबर लाल कलावा जो असतो तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला घ्यायची आहे, चार वाती आपल्याला इथं लागणार आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं आपल्याला मोहरीचं तेल लागणार आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल घ्या. आता मोहरीचंही तेल नाही आहे, तिळाचंही तेल नाही, तर जे कोणतं पूजेसाठी तेल वापरतात ते घ्या. आणि त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी घ्या. त्यानंतर प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती दिवा ठेवायचा. चारमुखी दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे ज्या चार वाती आपण घेतलेल्या आहेत तर त्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार दिशेला चार वाती तुम्हाला घालायच्या आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं असेल ते घ्या आणि त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला घालायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करून दिवाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि दिवा हा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. मंदिरामध्ये लावत असाल तर मंदिरामध्ये कालभैरवनाथांच्या समोर गाभाऱ्यामध्ये जिथे कुठे दिवा लावून देत असेल तिथे लावायचा. आणि त्याचबरोबर एक वेळेस कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आणि एकदा ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा. किती वेळेस तर एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळेस या मंत्राचा जप करायचा. या दोन सेवा करायच्या. कालभैरवनाथांना प्रार्थना करायची, जे काही माझ्याकडनं चुकून पाप झालेलं आहे तर त्याची मला क्षमा करा अशी प्रार्थना मागायची. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे किंवा घरामध्ये हा उपाय केला तर तिथेही तुम्हाला प्रार्थना क्षमा प्रार्थना जी आहे तर ती मागायची आहे. असा हा उपाय करून बघा, कितीही वाईट दोष तुमच्या घराला लागलेले असेल तर ते दूर होतात, दारिद्र्य नष्ट होतं. शत्रू एखादा त्रास देत असेल तर तो शत्रूंचा त्रास देखील नष्ट होतो. असं हे दीपदान कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.